तर बरं का, गेल्या वर्षी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो आणि अक्कलकोटला गेल्याच्या नंतर माझ्या मिस्टरांच्या काय मनात आलं काय माहिती, तर त्यांनी स्वामींची मूर्ती घेतली. तर मी त्यांना म्हटलं की मंदिर छोटंसं आहे, मूर्ती ठेवायला काय एवढी जागा होणार नाही, खूप छोटंसं मंदिर आहे, तर आपण नेक्स्ट टाइम मंदिर मोठं घेऊ चांगलं आणि मग मूर्ती घेऊन जाऊ, आता नका घेऊ मूर्ती. आणि त्यावेळेस काही आम्हाला स्वामींबद्दल एवढं म्हणजे श्रद्धा आहे, पण एक देव आहे म्हणून माहिती होतं, पण एवढी स्वामी चमत्कार आहे हे माहिती नव्हतं. आपलं उगाच आहे देव एवढंच माहिती होतं. तर तेव्हा माझ्या मिस्टरांनी नाही म्हटले मला मूर्ती घेऊन यायची. मग काय मनात आलं काय माहिती, ते मूर्ती घेऊन आले घरी. मंदिरात जागा पण झाली, व्यवस्थित जागा झाली, काही अडचण आली नाही, एक छोटं मंदिर असून सुद्धा. तर बघा बघा, जशी स्वामींची मूर्ती माझ्या घरात आली, माझ्या घरात म्हणजे स्वामींचंच घर आहे हे, माझं म्हणायला जागाच नाहीये. तर मूर्ती घरी आणली स्वामींची. प्रेम, चहाचा गॅस बंद कर बाय. तर जशी स्वामींची मूर्ती माझ्या घरात आली तेव्हापासून माझ्या आयुष्यातले वाईट दिवसच निघून गेले, आले ते फक्त सुखाचेच दिवस. एक एक गोष्ट चांगली घडत गेली आणि जेव्हा जेव्हा एक एक गोष्ट चांगली घडली तो वार गुरुवारच असायचा. अगदी नामुमकिन गोष्टी मुमकिन झाल्या. आणि मी काय करायची माहितीये का, मी आधी माझ्या बाबाजींचं नामस्मरण करायची. आता माझे बाबाजी म्हणजे हरदेव सिंगजी महाराज, एक तू ही निरंकार. मी त्या देवांचं नामस्मरण सतत करायची. म्हणजे असं काही खाली वेळ असला ना, जसं की मी माझ्या मुलाला शाळेला सोडायला घेऊन चालले तर नामस्मरण करायचं, जॉबला चालले, प्रवासात आहे नामस्मरण करायचं, जेवण बनवते नामस्मरण करायचं. असं जो जो मला रिकामा वेळ भेटेल ना, मी त्या त्यावेळेत माझ्या बाबाजींचं नामस्मरण करायचे. माझ्या बाबाजींनी पण मला खूप चांगले दिवस दाखवलेत. तर स्वामींची मूर्ती घरात आली ना, तर मी माझ्या बाबाजींचे सुद्धा नामस्मरण करते, स्वामींचं सुद्धा नामस्मरण करते. आणि स्वामींनी अशक्य गोष्टी शक्य करून दाखवलेला माझे तर एकदम मला ना असं, मला असं हे झालं की मी असं का बोलले की आता नका घेऊ स्वामींची मूर्ती, आपण मंदिर मोठं घेतल्यावरती घेऊ म्हणून. माझं मलाच कसं तरी विचित्र वाटायला लागलं, कारण स्वामींचं अस्तित्व आहे. ज्या गोष्टी होऊ शकत नव्हत्या माझ्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी शक्य केल्या आणि व्याजासकट शक्य केल्या. आणि स्वामींचं अस्तित्व आहे. आणि आता मी ठरवलंय की पारायण करायचंय. स्वामींची मूर्ती आणून एक वर्ष झालंय, पण मी पारायण वगैरे काय केलं नाही. आणि मला माझे खूप दिवस चांगले आले, एवढे दिवस चांगले आले ना माझे, मी विचार पण कधी केला नव्हता. जिथे आपली घरची लोक आपली साथ सोडतात ना, आपले स्वामी आपली साथ कधीच सोडत नाही. आपले स्वामी आपली साथ देतात प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये. आपण फक्त प्रयत्न करायचा, साथ स्वामी देतात.
यश स्वामीच देतात, आपल्याला कळूनही येत नाही. आणि कुठल्या रूपात स्वामी येतील मदतीला तेही सांगून येत नाही. कुठल्याही रूपात येऊ शकतात, असं नाही का माणसाच्याच रूपात येतील, कुठल्याही रूपात, हवेत येतील, उन्हात येतील, थंडीत येतील, किंवा कधी आपली गाडी बंद पडेल किंवा काहीही होऊ शकतंय, जे स्वामी आपली मदत करतात. मला आता चांगलीच स्वामींनी ना मला अगदी असा चमत्कार करून दाखवला ना, तर मला आता डोळे बंद करून विश्वास आहे माझ्या स्वामींवरती. आणि आता स्वामीच माझी आई, स्वामीच माझे वडील, माझे भाऊ बहीण सगळे स्वामीच आहे. मी जे काय आहे ते सगळं स्वामींवरच सोपवलंय. आता माझे चांगले दिवस, वाईट दिवस, जे काय आहे सगळं स्वामींवरच सोपवलंय मी. आणि स्वामींनी माझे एवढे स्टेप स्टेप बाय स्टेप माझे एवढे चांगले दिवस आणलेत ना स्वामींनी, की आता मला ना इतकी उत्सुकता लागली आहे की मी कधी अक्कलकोटला जाते, स्वामींचा आभार मानते. आणि जाताना मी पेढ्यांचं बॉक्स घेऊन जाणार आहे. आणि मी स्वामींना एक नवस पण केला होता, माझा तो नवस सुद्धा पूर्ण झाला. अगदी नामुमकिन गोष्टच मुमकिन करून दिली स्वामींनी मला. त्यामुळे मला ना असं झालंय की मी कधी अक्कलकोटला जाते. आता आमचं अक्कलकोटला जायचं ठरलं होतं डिसेंबर महिन्याच्या 1 तारखेला, पण ते कॅन्सल झालं, कारण 5 तारखेला तन्मयचा 10वीचा पेपर आहे, मग ते कॅन्सल करावं लागलं. आता बघू त्याचे पेपर झाल्याच्या नंतर प्लॅनिंग करावं लागेल जायचंय. मला तर खूप खूप अशी इतकी घाई लागली आहे ना, मी इथे पण माझं मन तिकडे आहे अक्कलकोटमध्ये, असं झालंय माझं. तर बघू आता, फक्त आपल्या स्वामी भक्ती करताना आपलं मन निर्मळ पाहिजे. मन निर्मळ असेल ना, बघा स्वामी आपली क्षणोक्षणी आपली साथ देतात. वाईट वृत्ती, वाईट लोक पण आपल्या आयुष्यातून काढून टाकतात स्वामी हळूहळू. कारण बघा काय काय लोक तोंडावर एवढं गोड गोड बोलतात, आपुलकी दाखवतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप वाईट गोष्टी असतात. अशा लोकांना सुद्धा स्वामी आपल्या आयुष्यातून अलगद काढून टाकतात. त्यामुळे मी ठरवले माझ्या आयुष्यात जे पण होईल ना ते चांगल्यासाठीच होईल इथून पुढे. आणि खरंच झालंय ते, जे जे झालंय ना, थोड्या वेळासाठी वाईट वाटतं की अरे यार असं नको व्हायला होतं, हे चुकीचं झालंय, नको व्हायला होतं. पण काही वेळ गेल्याच्या नंतर असं वाटतं की बरं झालं, जे झालं ना ते चांगलं झालं. जर ते झालं नसतं तर आता खूप मोठं नुकसान झालं असतं आपलं. म्हणून जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय आणि जे होणार आहे ते पण चांगल्यासाठीच होणार आहे. तर हेच सांगायचं होतं मला स्वामींसाठी. मला बोलायचंच होतं, मला माझं मन मोकळं करायचंच होतं. मी स्वामींना पण म्हणाले, स्वामी की मी म्हणाले असं की आता नका घेऊ स्वामींची मूर्ती, मंदिरात ठेवायला जागा नाही, नंतर घेऊ, हे चुकलंच माझं. कारण मला त्यावेळेस काय म्हणजे असं काही अनुभव नव्हता, काय असं म्हणजे दिमागमध्ये काही नव्हतंच माझ्या. पण स्वामी स्वतः चालून आले माझ्या घरी. ह्या गोष्टीचा मला किती गर्व आहे, किती अभिमान वाटतोय मला, मी शब्दात सांगू सुद्धा शकत नाही.
तर आता आम्ही जेव्हा अक्कलकोटला जाणार असो तेव्हा मी ब्लॉग नक्की करेल आणि आम्ही अक्कलकोटला गेल्याच्या नंतर मंदिरातला सुद्धा ब्लॉग करून दाखवेल तुम्हाला. तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल अक्कलकोटच्या मंदिराचा ब्लॉग बघून, तिकडचा नजारा, तिकडची मोकळी हवा, बाजार वगैरे तुम्हाला पण खूप छान वाटेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.